नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मोटरसायकल रॅली आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. संस्थापक अध्यक्ष श्री हंसराज खेवरा यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला अमृत धर्मासुरकर यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते. आदिवासींच्या न्याय हक्कासाठी श्री हंसराज खेवरा यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं नेहमी आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील भव्य मोटरसायकल रॅलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले होते. श्री हेमंत जाधव, ठाणे शहर अध्यक्ष, श्री तुकाराम वरठा, श्री निलेश महाले, संघटक ठाणे नगर, रमेश टोळे, संपर्क प्रमुख नवी मुंबई, हरी पागेरा, संपर्क प्रमुख मीरा भाईंदर, जितेंद्र भोये, सहसंघटक ठाणे शहर, हरेश गोसावी आणि सुनील भांगरे हे देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या कार्यक्रमातच इतरही आदिवासी संघटना सहभागी झाल्या. या निमित्ताने श्री अनिल भांगले यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आमचा हा आदिवासी जागतिक दिवस आहे. आज आम्ही ठाण्या जिल्ह्यातले, मेन तर आमच्या ठाण्यातले, शहरातले आज हे आदिवासी आपल्याला दिसतात. ही गर्दी दिसते आदिवासी जागतिक दिवसाची. भले आज रक्षाबंधन असो बहिणीचा भावाचा, तरी पण सर्व लोकांनी रक्षाबंधन करून आज माझ्या रॅलीत आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्तानं सर्व आदिवासी भाऊ बहीण सगळे आले आहेत माझ्या.
भव्य दिव्य रॅली काढली, काय कसा मार्ग होता, काय सांगा, काय विषय?
आज आम्ही ओवल्यापासून, गायमुखपासून तिथनं कोशमाता मंदिर आहे, तिथनं आम्ही पूजा केली सकाळी दहा साडे अकरा वाजता. तिथनं ही रॅली आमच्या पूर्ण संपूर्ण ठाण्यात आहे. आज आपण आता कोर्ट नाक्याला आलो आहे. याच्यानंतर आम्ही जामणी नाक्यापासून वागळे एरियात जाणार आहे. तिथे दुपारचं आमचं जेवण असतं. जेवण केल्यानंतर आम्ही टोटल वागळेपासून चालू करणार. एस टी डेपोच्या इथे पण पूजा आहे आमची, तिथे करणार आम्ही. त्यानंतर येऊर, येऊरवरनं आम्ही परत रिटर्न येऊन केवळ सर्कल इथं समाप्त करणार.
आज आज आम्ही एवढा भारत देशामध्ये आज आदिवासी दि दिवस हा एवढा इंग्रजां काळापासून जे वेगळं अ, त्या संविधानामध्ये दिलं होतं, तो दिवस आज आम्ही साजरा करतो. मोठ्या ज- जोशाने जे आदिवासी सर्व बांधव गावाखेड्यातून, जिल्ह्यातून येत असतात, कारण ह्या जिल्ह्यातून आलेली लोक, हे आदिवासी समाज हा पूर्ण जिल्हा, ठाणा जिल्हा हा आदिवासींचा आहे. हा आदिवासींच्या जिल्ह्यामध्ये चांगले सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा म्हणून असा सांस्कृतिक काम ह्या दिनानिमित्त ही सर्व लोक जिल्हाधिकारी कार्यालय इथे येत असतात.
माजी नगरसेविका जेरी डेव्हिड यांच्या वाढदिवसानिमित्त आयुष मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. चाळीस वर्षावरील महिलांसाठी यावेळेस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस हाडांचा ठिसूळपणा, रक्तदाब, मधुमेह, पंडुरोग तपासणी ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत करण्यात आली. त्याचप्रमाणे याच कार्यक्रमाच्या निमित्ताने एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन Lions Club of Urban Thane यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळेस diabetes screening, bone density, height and weight, eye checkup आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बने इंटरनॅशनल शाळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. मुलांना वह्या वाटप, आयुष्मान भारत योजना कार्ड वाटप देखील या निमित्ताने करण्यात आलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवसेनेचे नगरसेवक, नगरसेविका, सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते उपस्थित होते. रक्षाबंधनाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिव्यांग कला केंद्रामध्ये दिव्यांग बंधन हा अनोखा उपक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात दिव्यांग कला केंद्रातील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या सुंदर राख्या बांधत बंधुत्व, प्रेम आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यात आला. आठ ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता जिजामाता उद्यान, भास्कर कॉलनी, नौपाडा, ठाणा येथे अभिनय कट्टा येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सहभागी नागरिकांनी दिव्यांग मुलांच्या कौशल्याचं कौतुक करत त्यांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी दिव्यांग मुलांच्या हातून राखी बांधून घेतली आणि या विशेष क्षणाचं स्मरण जपलं. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते किरण नागती यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. यावेळेस नौपाडा पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यावेळेस उपस्थित होते.
दिव्यांग बंधन हे दरवर्षीप्रमाणे आता सलग एक आठवं नववं वर्ष आहे, दहा वर्ष झाली दिव्यांग कला केंद्राला. आणि ह्या दिव्यांग कला केंद्रातला प्रत्येक विद्यार्थी जेव्हा राख्या तयार करतो स्वतः आणि रक्षाबंधन जे आपण करत असतो ते दिव्यांग बंधन स्वरूपात करतो, तेव्हा ह्या विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे कोणी असतील त्यांच्या मनगटावर राखी बांधून ह्या मुली कुठेतरी आपला भाऊ हा आपला पाठीराखा आहे याचा कुठेतरी प्रत्यय त्यांना देतात आणि ती आठवण करून देतात. आणि अर्थातच समाजामधली अशी जी मंडळी आहेत, मग ते डॉक्टर्स असतील, इतर विभागात काम करणारे असतील, त्या प्रत्येकाचा कुठेतरी सन्मान करण्याचा उद्देश ह्या दिव्यांग बंधनाचा असतो. आणि ह्या मुलांना सुद्धा प्रत्येक सण उत्सव हा साजरा करता यावा याकरता सुद्धा हा प्रयत्न दरवर्षी केला जातो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वैद्यकीय सेलचे ठाणे अध्यक्ष श्री असद चाऊस यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्याने अनेक रुग्णांना कायम मदतीस धावणारे श्री असद चाऊस, आपलं कार्य हे खरोखर स्पृहणीय आहे. पुन्हा एकदा श्री असद चाऊस यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे वर्षा मॅरेथॉन दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी ठीक सहा वाजता टीएमसी चौक, पाच पखाडी, ठाणे येथून. मॅरेथॉन ठाण्याची, ऊर्जा तरुणाईची.
आम्ही आदिवासींची लेकरे, जंगल आमची शान, आमचं रक्षण करतो वाघोबा, आम्ही भियत कुणाला नाही.
आदिवासी क्रांती सेनेचे अध्यक्ष आणि संस्थापक श्री अनिल भांगले यांच्या वतीने आदिवासी दिनानिमित्त तमाम आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदिवासी बांधवांनो, आपल्या न्याय हक्कासाठी जागृत व्हा, संघटित व्हा, एकत्र या. पुनश्च एकदा अनिल भांगले, अध्यक्ष, आदिवासी क्रांती सेना यांच्या वतीने तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
जागतिक आदिवासी दिवस म्हणजेच आदिवासी बांधवांच्या सन्मानाचा दिवस, आदिवासी बांधवांच्या हक्काचा दिवस. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक माननीय श्री हंसराजजी खेवरा यांच्या वतीने तमाम नागरिकांना आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक श्री हंसराज खेवरा यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदिवासी बांधवांच्या सन्मानाचा दिवस, आदिवासी बांधवांच्या अभिमानाचा दिवस अर्थात जागतिक आदिवासी दिवस. जागतिक आदिवासी दिवसानिमित्त आदिवासी श्रमिक संघटना ठाणे शहरचे अध्यक्ष श्री हेमंत जाधव यांच्या वतीने तमाम आदिवासी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या न्याय हक्कांसाठी जागृत होऊ, संघटित होऊ. पुनश्च एकदा श्री हेमंत जाधव यांच्या वतीने तमाम आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिका आयोजित नारळी पौर्णिमेचा सण ठाण्यातील कोळी बांधवांच्या वतीने उत्साहाने साजरा करण्यात आला. पारंपरिक वेशभूषेमध्ये कोळी बांधव या उत्सवात सहभागी झाले. यावेळेस माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, सहाय्यक आयुक्त सोपान नाईक, महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर आदी उपस्थित होते. खाटन रोड परिसरात उभारण्यात आलेल्या व्यासपीठावर कोळी बांधवांनी पालखीचं विधिवत पूजन केलं. तसंच समुद्राला अर्पण करण्यात येणाऱ्या नारळाचं पूजन करून कळवा विसर्जन घाटापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढली. या मिरवणुकीमध्ये कोळी बांधव देखील सहभागी झाले. कळवा विसर्जन घाट येथे पालखीची मनोभावे पूजा करून पालखीतील नारळ कळवा खाडी येथे अर्पण करण्यात आलं.
ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने महाजनवाडी हॉल येथे हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा उत्साहात संपन्न झाला. गेल्या सोळा वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणं आणि जातीय सलोखा वाढवणं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि प्रेम, विश्वास, सौहार्दाचा संदेश दिला. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ बहीण यांच्या नात्यापुरता मर्यादित नसून परस्परांवरील बांधिलकी आणि एकत्रित राहण्याच्या संकल्पाचं प्रतीक आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, माजी आमदार निरंजन डावखरे, समाजसेविका ऋता आव्हाड, पोलीस सहाय्यक आयुक्त प्रिया ढाकणे, ठाणे नगर पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चौधरी आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सचिन चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो की गेली सोळा वर्ष हा कार्यक्रम ते आखत असतात आणि तुम्ही बघितलं असेल, एक अनोखा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन या ठिकाणी ते करतायत आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसादसुद्धा त्या ठिकाणी मिळत आहे. आणि मी त्यांना आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि अ, शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्यातर्फे अ, सामाजिक सलोख्याचं एक प्रतीक म्हणून हिंदू मुस्लिम रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. हे आजचं पहिलं वर्ष नाहीये, तर गेले पंधरा वर्ष सातत्याने शिवमुद्रा प्रबोधिनी या पोलीस स्टेशनच्या सहकार्याने हे अ, हा कार्यक्रम राबवते. आणि सामाजिक सलोखा म्हणाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहात, की आताच आपल्या देशाला सर्वात जास्ती ह्या सामाजिक सलोख्याची गरज आहे. कारण जिथे दुर्दैवाने अ, शासकांनी जे जो सलोखा जपायला पाहिजे तो आता नाहीये. काही वर्षांमध्ये हल्ली जाती जाती, धर्म धर्म, जाती पोट जाती ह्या सगळ्यांमध्ये सलोखा कसा राहणार नाही याची पुरेपूर काळजी आपल्या देशात घेतली जाते आहे. समाज माध्यमही त्याला अपवाद नाहीयेत काही सोडल्यास. त्यामुळे असे जे कार्यक्रम होत असतात त्यांनी मला वाटतं की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा कोणीतरी आहे की ज्याच्यावर मी विश्वास टाकू शकेल.
शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोळावं वर्ष आम्ही साजरा करतो हिंदू मुस्लिम रक्षाबंधन. खरं तर या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्र राहत होते, एकत्र राहत आहेत आणि ह्याच्या पुढे एकत्र राहू शकतात आणि या देशासाठी सुख, समाधान, सौख्य आणि देशाची अखंडता ही अबाधित ठेवण्याचं काम करतायत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज देशामध्ये अशी काही मंडळी आहेत दोन्ही धर्मामध्ये की जे माथेफिरू लोकांचं काम करतात, काही लोकांची माती भडकवण्याचं काम करतात. त्यांना मी आज संदेश देऊ शकतो की आपण सर्वजण या देशाचे नागरिक आहोत. या देशाची जडणघडण आपल्या माध्यमातून होते आणि हिंदू आणि मुस्लिम हे हे एका देशाचे एकच नागरिक असून ज्याप्रमाणे भगतसिंगाचं आपण जसं क्रांतिकारी भगतसिंग यांचं जसं योगदान पकडतो तर आपल्याला अब्दुल हमीदचं सुद्धा योगदान नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव, बंधू आणि भगिनी एकत्र नांदतात आणि हा देश जी जागतिक महासत्ता होणार आहे त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं सारखं योगदान आहे. हे एकत्र राहून या देशात जडणघडणी सिंहाचा वाटा उचलतोय.
ठाणे शहरातील सुप्रसिद्ध अशा हेरंब आर्ट्सच्या कैलास देसले यांनी यावर्षी देखील ठाणेकर गणेश भक्तांसाठी चटईपासून तयार केलेले अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे मखर उपलब्ध करून दिले आहेत. हेरंब आर्ट्सच्या या मखरांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. गेले जवळपास पंधरा वर्षांपासून श्री कैलास देसले यांनी प्रदूषण विरोधी मोहीम सुरू केली आणि थर्माकोलला पर्याय म्हणून त्यांनी चटईपासून मखरं बनवायला सुरुवात केली आणि बघता बघता ठाणेकर नागरिकांनी देखील या मखरांना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. एकीकडे अतिशय कलात्मक दृष्टिकोनातून हे मखरं बनवत असलो तरी ते सर्वसामान्य ग्राहकाला परवडले पाहिजे या दृष्टिकोनातून देखील श्री कैलास देसले यांचा प्रयत्न असतो आणि त्यामुळेच हेरंब आर्ट्समधील ही मखरं अगदी एक हजार रुपयापासून पाच हजार रुपयापर्यंत उपलब्ध असल्याची माहिती देखील श्री कैलास देसले यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली. एक फुटाच्या मूर्तीपासून तीन फुटाच्या मूर्तीपर्यंतसाठीची मखरं या ठिकाणी उपलब्ध आहेत. चटईची ही मखरं असल्याकारणाने अतिशय सुंदर, सुबक आणि सुंदर अशा प्रकारची सजावट आपल्या गणेशाची वाटते. विविध आकारांमध्ये हेरंब आर्ट्सने ही मखरं उपलब्ध करून दिलेली असल्याकारणाने ग्राहकांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं श्री कैलास देसले सांगतात.
नमस्कार, मी हेरंब आर्ट्समधून कैलास देसले बोलतो आहे.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षीसुद्धा गणपतीसाठी इको फ्रेंडली मखर आणलेले आहेत. बांबूच्या चटईपासून कापडी, लाकडी फ्रेम असे वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियलपासून मखर बनवलेले आहेत. त्याच्यात सिंहासन आहे, मेघडंबरी आहे, मंदिर आहेत. लहान एक फूट मूर्तीपासून तर तीन फूट मूर्तीपर्यंत आमच्याकडे मखर उपलब्ध आहे आणि त्यांच्या किमती हजार रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंत अवेलेबल आहे. आमचे मखर नेहमीप्रमाणे जे बाहेर जातात ते ऑलरेडी गेल्या महिन्यात आम्ही पाठवलेले आहेत. जे अमेरिकेत गेले आहेत, सिंगापूरला गेले आहेत, दुबईला पाठवले आहेत, इकडे नायजेरियाला पाठवले आहेत, असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाठवतो.
कारेकर ज्वेलर्सच्या अगदी बरोबर समोर, देवा शर्टच्या समोर हेरंब आर्ट्सची ही मखरं उपलब्ध आहेत. ठाणेकर नागरिकांनी अगदी पहिल्याच दिवसापासून या मखरांना खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. गणेशोत्सवाला आता अवघे दोन आठवडे शिल्लक आहे, त्यामुळे नागरिकांनी त्वरा करावी आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करावी असं देखील या निमित्ताने श्री कैलास देसले यांनी सांगितलं.
गणेश भक्तांना एवढंच सांगू शकतो की इको फ्रेंडली मखर घेण्यासाठी हेरंब आर्ट्समध्ये लवकरात लवकर प्रदर्शनाला भेट द्यावी आणि नवीन डिझाईन्स गणपतीसाठी घेऊन जावे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.